घाईच्या वेळी सोपा आणि उत्तम नाश्ता, इन्स्टंट रवा आप्पे. रवा तीन वाट्या घेतला आहे आणि तो कोमट पाण्यामध्ये मी एक तास भिजवून घेतला. एक तास नाही भिजवला तरी दहा मिनटे भिजवला तरी चालतो. त्यानंतर एक वाटी ज्वारीचं पीठ मिक्स केलं, मीठ घातलं, त्यामध्ये बारीक चिरून मिरची घातली, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, गाजर किसून घातलं. तुम्ही त्यामध्ये काहीही तुम्हाला ॲड करायचं असेल तर करू शकता. थोडासा कोबी वगैरे किसून घालायचा. माझ्याकडे आत्ता जे साहित्य अवेलेबल होतं ते मी घातलं. मीठ घातलं आणि थोडीशी हिंग, मोहरी आणि कढीपत्ताची फोडणी दिली. त्यामुळे त्या पिठाला छान चव येते. आणि सगळ्यात शेवटी थोडासा इनो घातला. त्यानंतर आप्याचं पात्र गॅसवर ठेवायचं. थोडं तापलं की तेल सोडून नेहमीप्रमाणे आप्पे दोन्ही बाजूने परतून घ्यायचे. छान फुगतात, खरपूस होतात. अतिशय सुंदर झालेले आहेत आप्पे. इडलीसाठी आपण जी चटणी बनवतो, ओला नारळ, थोडे शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, त्या चटणीला थोडी फोडणी द्यायची आणि ही चटणी आप्यासोबत खूपच छान लागते. मी हा नाश्ता नेहमीच बनवते. सतत ते पोहे वगैरे खाण्याऐवजी इन्स्टंट रवा आप्पे तयार. तुम्ही ह्या पिठामध्ये दहीसुद्धा घालू शकता. माझ्याकडे आता दही नव्हतं म्हणून मी थोडासा लिंबू ॲड केला आहे त्यामध्ये, त्यामुळे त्याला दह्याची चव येते. मस्तपैकी तिखट आंबट असे आप्पे तयार झालेले आहेत. असं वाटतं की पीठच इडलीचं वाटून मी बनवलेत आप्पे. ही साधी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.